ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार. जुन्नर तालुक्यातील वडगाव सहानी येथे पुरुषोत्तम मासानिमित्त अतिरुद्र स्वाहाकार सोहळा हा दिनांक 14/8/2023 सोमवार रोजी श्री जे. एल. वाबळे साहेब यांच्या संकल्पनेतून व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने संपन्न झाला. त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराज विसावा मंदिर कुसूर येथील प्रमुख विश्वस्त ह.भ.प. श्री तुकाराम महाराज दुराफे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्ता महाराज पांडे, श्री सावळे महाराज व उत्तम महाराज डोले यांच्या सहकार्याने तसेच वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये व वडगाव सहानी ग्रामस्थांच्या योगदानाने सर्व शिवभक्तांनी केलेले श्री रुद्रपाठांची सेवा ही शिवचरणी अर्पण करण्यात आली. त्याचबरोबर एक पाळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचेही नामस्मरण जमलेल्या सर्व शिवभक्तांकडून करून घेण्यात आले. ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ स्वाहा. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
व यावेळी झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.